भैरवगड ट्रेकनंतर आम्ही तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे, वाल्हेवरे या गावात वस्तीला राहिलो होतो. ज्या ठिकाणी आम्ही राहिलो होतो त्या घराच्या अंगणात आल्यावर समोर पाहिले की हरिश्चंद्रगड आणि कोकणकडा नजरेस पडत होता. सकाळी लवकर उठून आमची सर्व तयारी झाली होती आणि ठरल्याप्रमाणे आम्ही आजच्या ट्रेकसाठी निघालो. आजचा trek होता किल्ले हडसर उर्फ पर्वतगड.
भैरवगडच्या ट्रेकनंतर आत्ता आपण आलो आहे हडसर किल्ल्याच्या पायथ्याला. हा वरच्या साईडला जो दिसतोय तो आहे hadsar killa. इथून आपण आता trek ला सुरुवात करणार आहे.
हडसर उर्फ पर्वतगड हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आहे. जुन्नर ते hadsar killa 13 किलोमीटर अंतर आहे, तर पुणे ते हडसर 109 किलोमीटर आहे. गडाची उंची साधारणपणे 1125 मीटर असून गिरिदुर्ग प्रकारात हा किल्ला येतो. गडपायथ्याशी हडसर आणि पेठेची वाडी ही गावे आहेत. गडावर जाण्यासाठी एकूण 3 मार्ग आहेत. पेठेच्या वाडीकडून जाणारा राजमार्ग, दुसरा आहे घळीची वाट आणि तिसरा आहे हडसर येथून जाणारा खुंटीचा मार्ग. राजमार्गाद्वारे गडावर जाणारी वाट सोपी आहे, पण खुंटीचा मार्ग हा खूप अवघड आहे. आम्ही मात्र खुंटीच्या वाटेने गडावर जायचे आणि राजमार्गाने गड उतार व्हायचे ठरवले. आता आपण आलो आहे खुंटीच्या वाटेपाशी. हडसर गावातून म्हणजे पायथ्यापासून थोडे अंतर उजवीकडे चालत आल्यावर आपण या ठिकाणी पोहोचतो.
Khuntichi Vaat म्हणजे गावकऱ्यांनी गडावर जाण्यासाठी त्यांच्या सोयीसाठी कातळात खोदून एक पाऊल ठेवता येईल असा मार्ग केला आहे आणि आधारासाठी लोखंडी गज लावले आहेत. हडसर गावातून म्हणजे पायथ्यापासून थोडे अंतर उजवीकडे चालत आल्यावर आपण या ठिकाणी पोहोचतो आणि इथून पुढे वर जो बुरुज दिसतो एवढा टप्पा आपल्याला या खुंटीच्या वाटेने वर चढून जायचे आहे. हे पाहताना आपल्याला छोटा वाटतो, पण वर जाताना जे हालत होते ते विचारू नका. या ठिकाणी दोर नाहीत, तेव्हा सोबत दोर किंवा हार्नेस असलेला बरा. ऐनवेळी एकाने सोबत आणला होता म्हणून विनंती करून अतिरिक्त सुरक्षेसाठी आमच्यातील काही जण किल्ल्यावर पोहोचेपर्यंत मागून घेतला होता. खुंटीच्या वाटेने वर आल्यावर तिथे एका कातळात कोरलेली गुहा आहे. तिथून वर गेल्यावर आपण एका मोठ्या पठारावर येतो. समोर नजरेस पडतात ते मारुतीच्या मंदिराचे अवशेष. मारुतीरायाचे दर्शन घेऊन आम्ही गडभ्रमंती करण्यास सुरुवात केली. तेथून थोडे पुढे गेल्यावर देवीच्या मंदिराचे अवशेष आणि पाण्याच्या टाकी आहेत. येथून पुढे पायवाटेने सरळ चालत राहिल्यास आपणास समोर एक सुंदर महादेवाचे मंदिर नजरेस पडते.
मंदिरासमोर मोठा नंदी तसेच मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणेश मूर्ती तर खालील पायरीवर राक्षसाचा मुखवटा असलेले शिल्प कोरले आहे. आत प्रवेश केल्यावर एका बाजूला गणेश मूर्ती तसेच सूर्यप्रकाश आत येण्यासाठी आणि हवा खेळती राहण्यासाठी केलेली व्यवस्था, तर दुसऱ्या बाजूला हनुमानाची मूर्ती तसेच गरुड मूर्ती आहे. मुख्य गाभाऱ्यात सुंदर शिवलिंग आहे. महादेव मंदिर पाहून पुढे आले की डाव्या बाजूला वाड्याचे अवशेष आहेत. मंदिराच्या मागील बाजूने पुढे चालत राहिले की एका वर्तुळाकार तलावापाशी आपण येतो. तलावापासून पुढे आले की एक चौकोनी आकाराचे कमानी टाके लागते. कमानी टाक्यापासून थोड्या अंतरावर एका मैदानात तीन भव्य सुंदर तोफा आपल्याला पाहावयास मिळतात. त्यातील एका तोफेचे तोंड एखाद्या प्राण्यासारखे आहे. तोंड, बाजूला दोन कान, तसेच त्यावर काही नक्षीकाम आणि मजकूर कोरलेला आहे. मजकुराची भाषा वेगळी असल्याने तो काही उमगला नाही, पण तोफा आजही चांगल्या स्थितीत आहेत. तोफा बसवलेले तोफगाडे हे अलीकडील काळात तयार करण्यात आलेले आहे. तीन दिशेला तोंड करून या तोफा गडावर सज्ज आहेत. तोफा पाहून पुढे गेल्यावर कातळात खोदून तयार करण्यात आलेली भूमिगत धान्य कोठारे आहेत.
गोमुखी दरवाजाप्रमाणे याची आत जाताना रचना आहे. आत प्रवेश केल्यावर आपल्याला उजव्या आणि डाव्या बाजूला तसेच समोर भव्य अशी तीन कोठारे आहेत. डाव्या बाजूचे कोठार हे सर्वात मोठे आहे. वरून येणारे पावसाचे पाणी बाहेर काढण्यासाठी बाजूला अशा पद्धतीची रचना केली आहे. गडाच्या माथ्यावरून आजूबाजूचा विस्तीर्ण परिसर, माणिकडोह जलाशय, हरिश्चंद्रगड, हटकेश्वर डोंगर, शिवनेरी, चावंड, naneghat, जीवधन असे किल्ले नजरेस पडतात. अलीकडील काळात गडावर मोठ्या आकारात राजमुद्रा लावण्यात आलेली आहे. त्यावर वाऱ्याच्या झोताने भगवा ध्वज अविरत फडकत असतो. गडभ्रमंतीनंतर आम्ही महादरवाजा म्हणजे राजमार्गाने गड उतरण्यास सुरुवात केली. हा पूर्ण दरवाजा कातळात खोदून तयार करण्यात आलेला आहे. आपल्याला कोठेही दगड रचलेला पाहावयास मिळणार नाही. संपूर्ण रचना ही कातळ खोदून तयार केलेली आहे. एकामागून एक असे तीन टप्प्यात हा दरवाजा आहे.
अतिशय सुंदर असा हा राजमार्ग किंवा महादरवाजा आहे. गडावर येण्यासाठी किंवा गड उतार होण्यासाठी हा सर्वात सोपा आणि अतिशय सुंदर मार्ग आहे. पण या मार्गाने गडावर येण्यासाठी आपल्याला पेठेची वाडी या बाजूने यावे लागेल. हडसर किल्ल्यास इतरही काही नावे आहेत. पर्वतगड, हडसरगड, हरसूल, मरसल, हरसल आणि हडसर. नाणेघाटाच्या संरक्षणासाठी सातवाहन काळात नगरच्या सीमेवर हा किल्ला बांधला आहे. सन 1636 ते 37 दरम्यान छत्रपती शहाजीराजे भोसले व मोगल यांच्यामध्ये झालेल्या तहात हा किल्ला मोगलांकडे गेला. त्यानंतर पुन्हा शिवाजी महाराजांनी चावंड, हरिश्चंद्रगड, hadsar killa जिंकून घेतले. इसवी सन 1818मध्ये ब्रिटिशांनी जुन्नर आणि आसपासचे किल्ले ताब्यात घेतले, तसेच हडसरही त्यांच्या ताब्यात गेला.
राजमार्गाने गड उतार झाल्यावर आपण एका मैदानावर येतो. येथून म्हणजेच पायथ्यापासून वर पाहिले की हा सुंदर दरवाजा नजरेस पडतो. त्याकडे पाहिले की आपल्याला राजगडच्या पाली दरवाजाची आठवण आल्याशिवाय राहत नाही.
हा समोर जो आहे तो आहे हडसर किल्ला. आपण खुंटीच्या वाटेने वर चढून या राजमार्गाने आपण आता खाली आलेलो आहे.
आज आपले दोन trek पूर्ण झालेले आहेत, एक हडसर आणि दुसरा भैरवगड. पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन trek सह पुन्हा भेटू. धन्यवाद.